मागील काही दिवसापासून आपण एक सिरीज सुरू केलेली आहे, जे दार केवळ तुम्हीच उघडू शकता. आणि ही मालिका एक चित्र जे प्रगटीकरणाच्या पुस्तकात आपल्याला आढळतं प्रभू येशूचं, त्याच्यावर आधारित आहे. आणि ह्या संदेश मालिकेतला आजचा हा पाचवा आणि शेवटचा भाग आहे. आणि आजचा आपला विषय आहे की प्रभू येशू त्याचं भोजन आपल्याशी शेअर करतो. प्रभू येशू ख्रिस्त त्याचं जेवण आपल्याशी वाटून घेतो. Jesus shares his dinner with us. आता प्रगटीकरणाचं पुस्तकाचा तिसरा अध्याय आणि विसाव्या वचनात आपल्याला असं आढळतं, आणि हे प्रभू येशूचे शब्द आहेत, पहा मी दाराजवळ उभा आहे व ठोकीत आहे. जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील तर मी त्याच्याजवळ आत जाईन व त्याच्याबरोबर जेवीन आणि तो माझ्याबरोबर जेवीन. आता सीन असा आहे की पहिल्या शतकातल्या एका चर्चच्या मंडळीच्या बाहेर प्रभू येशू ख्रिस्त उभा आहे आणि दार ठोकत आहे. हे योहानाने पाहिलं. किती विशेष आहे नाही का की आज चर्चमध्ये देवाचे लोक भक्ती करीत आहेत, प्रार्थना करीत आहेत, सर्व करीत आहेत, पण प्रभू येशू ख्रिस्त त्या मंडळीत नाही. असं होऊ शकतं का? हो, असं झालं, असं आजही होत आहे की आपण आपल्या आणि तो बाहेर उभा राहून दार ठोकीत आहे, वाट पाहता की कोणीतरी दार उघडेल. परंतु हे चर्चचे लोक त्यांच्या धर्माचरणात, त्यांच्या प्रेज वर्शिप आणि प्रार्थनेमध्ये आणि इतक्या गोष्टीत व्यस्त होते की त्यांना तो दार ठोकत आहे ऐकू येत नव्हतं. बरेच वेळेस आपण इतके बिझी असतो धार्मिक चर्च विधीमध्ये की प्रभू येशू ख्रिस्त आपल्याशी बोलत आहे हे आपल्याला ऐकू येत नसतं. आणि तो म्हणतो की जर कोणी माझे वाणी ऐकून दार उघडील तर मी आत जाईन आणि त्याच्याबरोबर जेवेन. म्हणजे वैयक्तिकरित्या आता त्या मंडळीत अनेक सभासद आहेत, अनेक मेंबर आहेत, परंतु प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की जर कोणी एक व्यक्ती, एक जण देवाच्या दृष्टीने इतका महत्त्वाचा आहे, जर कोणी माझे वाणी ऐकून दार उघडील तर मी आत जाईन, मी त्याच्याबरोबर जेवीन आणि तो माझ्याबरोबर जेवीन. म्हणजे दार उघडल्यानंतर आपण पाहिलं की दार उघडणं म्हणजे आपलं जीवन प्रभू येशू ख्रिस्ताला समर्पण करणं, त्याच्याकडे वळणं. आणि ही स्टेप, हे पाऊल उचलल्यानंतर काय होतं की तो आत येतो, तो आपल्या जीवनात येतो, तो म्हणतो मी त्याच्याबरोबर जेवीन. म्हणून आता ह्या सीन किंवा ह्या चित्रावरून दोन पर्याय आपल्याला दिसून येतात. एक तर प्रभू येशू ख्रिस्त आपल्या मंडळीचे किंवा आपल्या जीवनाच्या बाहेर आहे आणि दार उघडण्याची, आत येण्याची वाट पाहत आहे. तो जबरदस्ती करत नाही, देव आपोआप कार्य करीत नाही. तो म्हणतो जीवन मरण मी मनुष्यापुढे ठेवलेलं आहे. ज्यावेळेस आपण आपला निर्णय घेतो त्याच्याकडे वळण्याचा, त्याच्याकडे येण्याचा, ज्यावेळेस आपण आपल्या अंतःकरणाचं दार उघडतो त्यावेळेस तो आत येतो. आणि दार हे आतून बंद असतं. दार हे आपण उघडायचं असतं, देव ते उघडणार नाही. दार उघडणं म्हणजे त्याच्याकडे येण्याचा, त्याच्याकडे वळण्याचा निर्णय, आणि तो आपण घेऊ शकतो. देव सर्व काही माणसासाठी करू शकतो, फक्त एक गोष्ट करू शकत नाही, आणि ती म्हणजे तुमचा आणि माझा निर्णय तो घेऊ शकत नाही. आणि म्हणून पश्चाताप एक निर्णय आहे. तर दोन ऑल्टरनेटिव्ज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग ज्यावेळेस आपल्याला हे कळून येतं की तो बाहेर उभा आहे, पहिली गोष्ट ही आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताला घेण्यासाठी पहिली गोष्ट ही की आपण त्याची वाणी ऐकली पाहिजे. आणि देवाचं वचन त्याची वाणी आहे, त्याची वाणी ऐकली पाहिजे, त्याचा आवाज आपल्याला ऐकू आला पाहिजे. म्हणजे देवाचा पवित्र आत्मा देवाच्या वचनाच्या द्वारे आपल्याशी बोलत असतो. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटतं की हे वचन माझ्यासाठी आहे, त्या रीतीने त्या प्रकारे देव त्याच्या आत्म्याने आपल्याशी बोलत असतो, विविध प्रकारे बोलत असतो. दुसरी गोष्ट, त्याची वाणी ऐकल्यानंतर आपण दुसरं पाऊल जे उचललं पाहिजे ते म्हणजे दार उघडणे. नुसतं वाणी ऐकून उपयोग नाही. असंख्य लोक दर रविवारी त्याची वाणी ऐकतात चर्चमध्ये, वचनातून, परंतु किती जण दार उघडतात हा प्रश्न आहे. म्हणून दुसरी गोष्ट ही केली पाहिजे की आपण दार उघडलं पाहिजे. आणि दार उघडणं हा एक निर्णय आहे की त्याला आत घेण्याचा, त्याला आपल्या जीवनात घेण्याचा, आपलं जीवन त्याला समर्पित करण्याचा. आणि ते केल्यानंतर तो म्हणतो, त्याचं अभिवचन आहे की मी आत येईन आणि त्याच्याबरोबर जेवेन. आणि मागच्या संदेशात आपण पाहिलं की प्रभू येशू ख्रिस्त आपल्याबरोबर जेवण करणं म्हणजे काय, म्हणजे आपलं जे आहे, आपल्याजवळ जे आहे हे आपण त्याला देणं, त्याच्याशी शेअर करणं. तो म्हणतो मी त्याच्याबरोबर जेवीन, आणि नंतर तो म्हणतो की तो माझ्याबरोबर जेवीन. या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि हा क्रम महत्त्वाचा आहे. Order is important. पहिल्याने आपल्याजवळ जे आहे ते आपण प्रभू येशूला दिलं पाहिजे, शेअर केलं पाहिजे, आणि नंतर त्याचं जे आहे तो आपल्याशी शेअर करतो किंवा आपल्याला ते मिळतं. आणि आजच्या भागामध्ये, आजच्या संदेशात आपण हेच पाहू की प्रभू येशूचं जेवण त्याने आपल्याबरोबर शेअर करणं म्हणजे काय, किंवा आपण त्याच्याबरोबर जेवण करणं म्हणजे काय.
आता हे समजण्यासाठी योहानकृत शुभवर्तमानाच्या सतराव्या अध्यायाच्या दहाव्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने त्याचं आणि देव पित्याचं कसं नातं होतं आणि आहे त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. योहान सतरा आणि दहा या ठिकाणी त्याने असं म्हटलं त्याच्या पित्याला की जे काही माझं आहे ते सर्व तुझं आहे आणि जे तुझं आहे ते सर्व माझं आहे. म्हणजे बघा, परत एकदा तो क्रम महत्त्वाचा आहे. अगोदर प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो देव पित्याला की जे माझं आहे ते तुझं आहे आणि नंतर जे तुझं किंवा देव पित्याचं आहे ते त्याचं आहे. आणि म्हणून हा क्रम, ही ऑर्डर महत्त्वाची आहे. आणि हे जे प्रभू येशूचं त्याच्या पित्याशी असलेलं नातं आहे, तसंच आपलं त्याच्याशी आणि देव जो पिता याच्याशी असावं ही त्याची इच्छा आहे. आणि हे त्याने त्याचं देव पित्याशी असलेल्या नात्याशी तुलना करून आपल्याला स्पष्ट केलेलं आहे. आता ज्यावेळेस आपण प्रभू येशूचा आणि त्याचा देवाशी किंवा देव पित्याशी असलेल्या नात्याविषयी, संबंधाविषयी आपण वाचतो, त्यावेळेस त्याच्यामध्ये दोन भाग आपल्याला दिसून येतात. जसं काय एका मुलाचं आपल्या बापाशी असलेलं नातं आणि एका बापाचं आपल्या मुलाशी असलेलं नातं. आता त्या मुलाचा दृष्टिकोन काय असतो? मुलाला काय वाटतं की माझा बाप, माझे वडील हे माझी काळजी घेऊ शकतात, ते मला सांभाळू शकतात, ते माझं संरक्षण करू शकतात. हा त्या लहान मुलाचा विचार असतो. माझे वडील माझ्यापेक्षा कितीतरी बलवान आहेत, स्ट्रॉंग आहेत, हे त्या लहान मुलाला माहीत असतं त्याच्या वडिलांबद्दल. त्याला हे देखील माहीत असतं की माझे वडील माझी काळजी घेऊ शकतील, घेतील, जे काही मी त्यांना मागेल ते ते मला देतील. ही झाली मुलाकडची बाजू. आता बापाकडची, पित्याकडची बाजू काय असते? ती ही की सर्व काही त्याच्या नियंत्रणाखाली आहे. तो त्याचा मुलगा किंवा मुलगी असल्यामुळे त्या बापाला माहीत आहे की मी त्याला जन्म दिलेला आहे, तो माझा आहे आणि मी त्याची काळजी घेऊ शकतो. त्या मुलासाठी, त्या मुलीसाठी त्या पित्याची योजना असते, अपेक्षा असतात त्याच्याकडून. तसंच देवपित्याचं आपल्याकडून अपेक्षा आहेत, आपल्या जीवनासाठी त्याच्या योजना आहेत.
की तो सर्व समर्थ, तो आपला निर्माणकर्ता, तो आपला स्वर्गीय पिता आहे. आता दुसऱ्यांसाठी तो देव असेल, निर्माणकर्ता, परमात्मा वगैरे असेल, पण प्रभू येशूच्या द्वारे तो आपला स्वर्गीय पिता झालेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की सगळेच लोक आज देवाला पिता म्हणू शकत नाही. पिता आणि पुत्राचं नातं प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे स्थापित होत असतं. ज्यावेळेस माणूस येशू ख्रिस्त हा तारणार आहे, तो माझ्यासाठी जगात आला. जितक्याने त्याच्यावर विश्वास ठेवला तितक्याच त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यानंतर आपण केवळ ख्रिस्ती होत नाही, तर आपण देवाचे पुत्राने कन्या होतो. आपण एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जात नाही, तर एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जातो. अंधकाराच्या सत्तेतून प्रकाशाच्या राज्यात येतो. एक नातं जोडलं जातं आणि प्रभू येशू ख्रिस्त हे माणसाचं देवाशी तुटलेलं नातं जोडायला जगात आलं. रिलेशनशिप. म्हणून ख्रिस्ती विश्वास, ख्रिस्ती धर्म हा धर्म नाही, तर एक नाते संबंध आहे. Christianity is not a religion, it is a relationship. अनेकांनी त्याचा धर्म केलेला आहे, पण पापामुळे आपलं देवाशी तुटलेलं नातं जोडायला प्रभू येशू ख्रिस्त आला. त्याने आपलं रक्त सांडलं, आपल्या ऐवजी देवाला अर्पण केलं, ते देवाला मान्य झालं आणि आपल्या पापांची क्षमा करून आपल्याला तारण उपलब्ध करून दिलं. आणि ज्यावेळेस आपण प्रभू येशूला आत घेतो, दार उघडतो, त्यावेळेस आपण त्याचे पुत्राने कन्या होतो. पण एवढंच नाही, रोमकरासपत्र आठ आणि वचन पंधरामध्ये आणखी याविषयी काय सांगितलं आपण जरा वाचू. रोमकरासपत्राचा आठवा अध्याय आणि पंधरा वचन या ठिकाणी पाऊल असं लिहितो, कारण पुन्हा भीती बाळगावी असा दासपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला नाही. म्हणजे एकेकाळी आपण पापाचे, सैतानाचे दास होतो, पण तो म्हणतो की आता तुम्ही देवाचे झालेले आहात. देवाचे पुत्र आणि कन्या झाल्यामुळे तुम्हाला दासपणाचा आत्मा मिळालेला नाही, तर ज्याच्या योगे आपण आबा बापा अशी हाक मारतो असा दत्तकपणाचा आत्मा मिळालेला आहे. म्हणजे देवाने आपल्याला त्याचे पुत्र आणि कन्या म्हणून दत्तक घेतलेला आहे, दत्तकपणाचा आत्मा मिळालेला आहे. वचन सोळा, तो आत्मा स्वतः आपल्या आत्म्याबरोबर साक्ष देतो की आपण देवाची लेकरे आहोत. ज्यावेळेस तारण होतं ना, त्यावेळेस आपल्याला समजतं की आपलं तारण झालेलं आहे. काही वेळेस लोक असं विचारतात की मला माहीत नाही माझं तारण झालं का. माहीत नाही म्हणजे झालेलं नाही, कारण जेव्हा होईल तेव्हा तुमचा आत्मा, तुमचं मन तुम्हाला खात्री देईल की देवाने मला स्वीकारलेलं आहे, मी त्याचा पुत्र आणि कन्या झालेलो आहे. आमेन.
तर देवाचा आत्मा आपल्या आत्म्याचे साक्ष देतो की आपण देवाची लेकरे आहोत. आणि जर लेकरे आहोत, जरा ऐका, आणि जर लेकरे तर अर्थात वारीसही आहोत. वारीसही जरा अंडरलाईन करा, म्हणजे देवाचे वारीस, ख्रिस्ताबरोबर एकत्रातील वारीस असे आहोत. आपण त्याच्याबरोबर वैभव भोगावे किंवा गौरव भोगावे म्हणून त्याच्याबरोबर दुःख भोगितो तर आपण तसे वारीस आहोत. आता दुसरं ट्रान्सलेशन, भाषांतर असं आहे, कारण तुम्हाला पुन्हा भय धरण्यास दासपणाचा आत्मा मिळाला नाही, पण आपण त्याच्या ज्याच्या योगे आबा पिता अशी हाक मारतो असा दत्तकपणाचा आत्मा तुम्हाला मिळालेला आहे. आबा हा आरेमिक भाषेतला शब्द आहे ज्याचा अर्थ आहे वडील किंवा पिता. हिब्रू भाषेतला शब्द आहे की ज्याला ज्याचा अर्थ आहे पिता किंवा वडील. म्हणजे पौल या ठिकाणी आपल्याला सांगतो की आपण देवाचे पुत्र कन्या तर आहोतच, पण आपण ख्रिस्ताबरोबर वारीस आहोत. म्हणजे आपल्या नावावर काहीतरी इस्टेट प्रॉपर्टी काहीतरी ख्रिस्ताने केलेलं आहे. वारीस माणूस तेव्हा होऊ शकतो ज्यावेळेस त्याच्या काहीतरी प्रॉपर्टी असते आणि त्याचा तो हक्कदार असतो, नाही का? जर ख्रिस्ताबरोबर वारीस आहोत म्हणजे ख्रिस्ताने काहीतरी आपल्या नावावर ठेवलेलं आहे आणि त्याचे वाटेकरी तुम्ही आणि मी आहोत. म्हणून वचन सोळा आणि सतरामध्ये पौल लिहितो, तो पवित्र आत्मा स्वतः आपल्या आत्म्याबरोबर साक्ष देतो की आपण देवाचे लेकरे आहोत. हे एक पवित्र आत्म्याचं कार्य आहे की आपण देवाचे आहोत याची आपल्याला खात्री करून देणे. आणि जर मुलं तर वारीस, देवाचे वारीस, ख्रिस्ताबरोबर जोडीचे वारीस आहोत. विचार करा. आणि मग तो लिहितो, म्हणजे त्याच्याबरोबर आपले गौरवही व्हावे म्हणून त्याच्याबरोबर आपण जर दुःख सोसले तर आपण त्याच्या गौरवाचेही वारीस आहोत. म्हणजे जे काही त्याचं आहे ते आपलं आहे. आता ख्रिस्ती जीवन हे दुःख सहनाचं जीवन आहे. अनेकांना असं वाटतं की देवाकडे वळल्यानंतर कधीच प्रॉब्लेम होणार नाही, कधीच मी आजारी पडणार नाही, कधीच कोणत्या अडचणी, असं नाही आहे. प्रभू येशूंनी सुद्धा तसं सांगितलं. उलट त्याने सांगितलं की या जगात तुम्हाला बहुत दुःखे होतील, पण धीर धरा, मी जगाला जिंकलेला आहे. आपण शापित भूमीवर जगत आहोत. नवे आकाश नवी पृथ्वी अजून यायची आहे.
आपण आदामाच्या जुन्या स्वभावामध्ये ह्या देहात आहोत. आपल्याला गौरवी शरीर एक दिवशी मिळायचं आहे. म्हणून ह्या जगात जोपर्यंत आहोत, ह्या देहात जोपर्यंत आहोत, त्यावेळेस दुःख संकटही येतील असतील, परंतु परंतु ही आशा, ही खात्री आपल्याला आहे की हे कायमचं राहणार नाही. देवाने आपल्यासाठी वतन राखून ठेवलेलं आहे. देवाने आपल्यासाठी गौरव राखून ठेवले. जर आपण त्याच्याबरोबर दुःख सोसले, शास्त्र सांगतं, तर आपण त्याच्याबरोबर गौरवही सोसो. गौरवही आपण आपल्याला उपभोगायला मिळेल. आमेन. म्हणून इथं लक्षात घ्या की तो म्हणतो की आपण केवळ देवाच्या पुत्रांनी कन्याच नव्हे, तर आपण देवाचे वारीस आणि ख्रिस्ताबरोबर सहवारीस आहोत, को एअर्स. आपण ख्रिस्ताबरोबर वारसदार आहोत. म्हणजे काय? आता त्या काळामध्ये वारीस म्हणजे ज्या गोष्टीचा ज्यांच्याबरोबर तो वारीस आहे, सहवारीस आहे, त्या व्यक्तीचं जे आहे हे दोघांचं मिळून सामायिक आहे. जे त्याचं आहे तेवढंच याचं, जेवढं याचं आहे तेवढंच त्याचं, पूर्ण हक्क, सहवारीस, वाटेकरी, सहवारीस, को पार्टनर. म्हणजे याचा अर्थ काय की जे काही ख्रिस्ताचं आहे ते सर्व आपलं आहे आणि जे काही आपलं आहे ते सर्व ख्रिस्ताचं आहे. Praise the Lord. आणि हे एक दिव्य प्रकटीकरण आहे की आपण ख्रिस्ताबरोबर आपण त्याचे वाटेकरी आहोत. आपल्याला काही थोडासा भाग ख्रिस्ताचा मिळालेला नाही, थोडंसं आपल्यावर दिलं नाही, तर हे वचन सांगतं की जे काही ख्रिस्ताचं आहे, आपण जर ख्रिस्ताबरोबर सहवारस आहोत तर जे ख्रिस्ताचं आहे ते सर्व आपलं आहे. मग अजून काय पाहिजे? जरा विचार करा. आणि ही पोझिशन पुत्र आणि कन्या म्हणून आपली आहे की आपण जर देवाचे पुत्र आणि कन्या आहोत तर ख्रिस्ताचे जे आहे त्या सर्व स्ववावर आपला हक्क आहे. ते आपल्या आपलं आहे, आपल्यासाठी आहे. म्हणजेच याचा अर्थ की प्रभू येशू ख्रिस्त त्याचं भोजन आपल्याशी वाटून घेतो. म्हणजेच याचा अर्थ असा की आपण त्याच्याबरोबर भोजन करतो. आधी तो आपल्याबरोबर भोजन करतो म्हणजे आपलं जे आहे ते आपण त्याला देतो, आणि तो आपल्या आपण त्याच्याबरोबर भोजन करतो म्हणजे जे त्याचं आहे ते आपल्याला मिळतं. आमेन. आता करिंथकरांस पहिले पत्राच्या तिसऱ्या अध्यायात आणखी ह्याविषयी काय लिहिले आपण जरा वाचूया.
पावलाचे करिंथकरांस पहिले पत्र याचा तिसरा अध्याय आणि याच्या एकविसाव्या वचनापासून आपण वाचू. आणि या ठिकाणी पाऊल असं लिहितो, यास्तव मनुष्याविषयी कोणी प्रतिष्ठा मिरवू नये, सर्व काही तुमचे आहे. पाऊल, अपोलोस, कैफा, जग, जीवन, मरण, वर्तमान, भविष्य ही सर्व तुमची आहे. जरा ऐका, या ठिकाणी काय लिहिले, सर्व काही तुमचे आहे. तो म्हणतो जीवन, मरण, वर्तमान आणि भविष्य हे सर्व तुमचे आहे. तुम्ही ख्रिस्ताचे आणि ख्रिस्त देवाचा आहे. दुसरं भाषांतर असं आहे, म्हणून मनुष्याविषयी को कोणी फुशारकी मारू नये, कारण सर्व गोष्टी तुमच्या आहेत. तर तो पाऊल किंवा अपोलोस किंवा कैफा, जग, जीवन किंवा मरण, आत्ताच्या गोष्टी म्हणजे ह्या आयुष्यातल्या गोष्टी असो किंवा येणाऱ्या गोष्टी असो, ते सर्व तुमचे आहे. तुम्ही ख्रिस्ताचे आहात आणि ख्रिस्त देवाचा आहे. पहिले करिंथ तीन एकवीस ते तेवीस. आणि म्हणून आपण माणसावर आपलं लक्ष केंद्रित करू नये, जगिक गोष्टीवर आपण लक्ष ठेवू नये, कारण सर्व काही आपलं आहे. सर्व जे ख्रिस्ताचं ते आपलं आहे. या आयुष्यातलंच नाही तर येणाऱ्या आयुष्यातलंच सुद्धा. आणि पौल पुढे म्हणतो की तुम्ही ख्रिस्ताचे आहात आणि ख्रिस्त देवाचा आहे. म्हणजे जे काही ख्रिस्ताचं आहे ते आपलं होतं, जे काही त्याचं आहे तो आपल्याशी जेवण म्हणून शेअर करतो आणि आपण त्याच्याबरोबर भोजन करतो. ह्या आयुष्यातच नव्हे तर येणाऱ्या आयुष्यात सुद्धा. मरणाने त्याचा अंत होत नाही. तो म्हणतो मरण असो की जीवन असो, कारण जे आपलं वतन आहे, जे देवाने आपल्यासाठी राखून ठेवलेलं आहे, ख्रिस्ताने मिळवलं, ते फक्त या आयुष्यापुरतंच नाही आहे. आपण थोडक्यात खुश होतो की अमुक अमुक आजार बरा केला, अमुक अमुक घर मिळालं, अमुक अमुक गरज पुरली, ह्या जगिक गोष्टी आहेत. पण या आयुष्यात जे लागणारा ते तर पुरवठा करून ठेवलेला आहेच, पण ह्याच्या नंतरच्या आयुष्यासाठी सुद्धा देवाने आपल्यासाठी योजना केलेली आहे. बघा, मृत्यूच्या पलीकडे अनंत काळात. म्हणून आपलं जे वार आपण ज्याचे वारीस आहोत, आपलं जे वतन आहे ते फक्त या आयुष्यापुरतं नाही आहे, ते अनंत काळाचं वचन आहे, वतन आहे, इटर्नल. आणि ते कोणी आपल्यापासून घेऊ शकत नाही. देव जे आपल्याला देतो ते कोणी माणूस काढून घेऊ शकत नाही. कोणताही सैतान, कोणताही दुरात्मा ते काढून घेऊ शकत नाही.
आणि मग याविषयी आणखी रोमकरांना पाऊल काय लिहितो आपण जरा वाचू. रोमकरास पत्राचा चौदावा अध्याय आणि वचन सात आणि आठ. रोमकरास पत्र चौदा वचन सात आणि आठ. कारण आपल्यातील कोणी स्वतःकरता जगत नाही आणि कोणी स्वतःकरता मरत नाही. आपल्यातील, आपण म्हणजे कोण? देवाचे लोक, रोम येथील मंडळी आणि पाऊल म्हणजे तुम्ही आणि मी. तो म्हणतो की आपल्यातील कोणी स्वतःकरता जगत नाही आणि कोणी स्वतःकरता मरत नाही. आपण जगतो तर प्रभूकरता जगतो आणि आपण मरतो ते प्रभूकरता मरतो. म्हणून आपण जगलो किंवा मेलो तरी प्रभूचे आहोत. जरा विचार करा. पाऊल म्हणतो की काही फरक पडत नाही, मला आज मरण आलं, उद्या मरण आलं, जगणे हे मला ख्रिस्त, मरणे हे मला लाभ असे आहे. कारण तो म्हणतो की मला माहिती ह्या आयुष्यानंतर पुढच्या आयुष्यात देवाने माझ्यासाठी काय राखून ठेवलं. हा ख्रिस्ती विश्वास, ही ख्रिस्ती आशा आहे की फक्त आपले रिटायरमेंट पुरतं, फक्त आपल्या आयुष्यापुरतंच नाही, तर त्याच्या पुढची तरतूद त्याने आपल्यासाठी करून ठेवलेली आहे. आमेन. म्हणून तो म्हणतो की काही फरक पडत नाही, आपण जगलो किंवा मेलो तरी प्रभूचे आहोत. हो. आणि मग वचन नऊ, ख्रिस्त यासाठी मृत्यू पावला पुन्हा जीवन झाला की त्याने मेलेल्यांचे व जिवंताचे प्रभू व्हावे. म्हणजे बघा, प्रभू येशू ख्रिस्त देव हा मृत्यूहून बलवान आहे, त्यांनी मृत्यूवर विजय मिळवलेला आहे. आणि एक ना एक दिवशी आपल्याला जर प्रभू येशू ख्रिस्ताचं येणं लवकर झालं नाही तर मरणाला पुढे जावं लागणार आहे. मरण हे निश्चित आहे, परंतु आपल्याला मृत्यूचं भय नाही, कारण आपल्याला माहीत आहे की मरण म्हणजे या जगातून त्या जगात जाणं आहे, प्रभूच्या सानिध्यात जाणं आहे. आणि म्हणून तो म्हणतो की आपण जगलो किंवा मेलो तरी प्रभूच्या आहोत. आमेन. सर्व गोष्टी आपल्यासाठी आहे, सांप्रतच्या या काळातल्या आणि येणाऱ्या युगातल्या, टाईम अँड इटर्निटी. जे काही देवाचे सर्व आशीर्वाद, मग ते आध्यात्मिक असो, आर्थिक असो, शारीरिक असो, कोणतेही असो, ते सर्व आशीर्वाद, सर्व काही जे वतन आहे ते आपलं आहे आणि ते आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे उपलब्ध आहे. का? कारण आपण त्याच्यासाठी दार उघडलं म्हणून, आपण त्याला आपल्या जीवनात घेतलेलं आहे म्हणून, आपण आपलं जेवण त्याच्याशी शेअर केलं म्हणून, म्हणून तो त्याचं जेवण आपल्याबरोबर शेअर करतो, आपल्याबरोबर वाटून घेतो.
जेव्हा आपण जे आपलं थोडंसं आहे आपल्याजवळ, थोडंसं आयुष्य, थोडंसं ज्ञान, थोडीशी बुद्धी जे काही आहे ते त्याला देतो ना, त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पट जेव्हा आपण त्याच्याबरोबर जेवण करतो तेव्हा तो आपल्याला देत असतो. आपण जे काही ख्रिस्तासाठी त्याग करतो, पैसा असो, वेळ असो, काही असो, त्याच्या कितीतरी पट अधिक आपल्याला परत मिळत असतो.
Yes, Amen.
पण हे आपण विश्वासाने करायचं असतं. आणि जेव्हा आपण ते करतो, तो म्हणतो तू जे तुझं जे आहे ते मला दिलं, म्हणून आता माझं जे आहे ते मी सर्व तुला देतो, तुला आता माझा सहवारीस करतो. आणि म्हणून पूर्ण समर्पण करायला मागं पुढं पाहू नका, घाबरू नका, कोणताही संकोच मनात बाळगू नका. आणि जे काही तुम्ही तुमचं जीवन त्याला समर्पण कराल, जे काही प्रभू येशूला द्याल, त्याच्यात नुकसान नाही तर फायदा आहे, त्याच्यात लाभच आहे. कारण त्याच्यापेक्षा कितीतरी पट अधिक तो आपल्याला देत असतो. पण त्याच्या अगोदर आपलं जे आहे हे त्याला द्यायचं असतं. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.